Preview.
राज्यस्तरावर आणि इतर ठिकाणी काही ज्या काही घटना घडल्या होत्या त्या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर सर्व खबरदारीचे उपाय आजच्या उद्याच्या होणाऱ्या ईदसाठी आपण केलेले आहेत. त्याकरता आपण उद्याच्या जो बंदोबस्त आहे ईदचा, हा आत्तापर्यंत ईदचा जो बंदोबस्त होता त्या सर्व बंदोबस्तांपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आपण उद्या ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 4 DYSP उद्याच्या बंदोबस्तामध्ये आपण वापरणार आहोत. त्यानंतर 7 PI दर्जाचे अधिकारी आहेत, 43 PSI आणि API आहेत, 300 पोलीस अंमलदारांचा बंदोबस्त आहे. त्याचबरोबर 3 दंगा नियंत्रण पथक आहेत, 20 कमांडो आहेत, 6 व्हिडिओग्राफरचा आम्ही वापर करतोय, 3 ड्रोन आम्ही ठेवलेले आहेत सगळ्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी. आणि या व्यतिरिक्त yavatmal umarkhed शहरामध्ये जे नवीन CCTV लावलेले आहेत कॅमेरे, ते 80 कॅमेरे आहेत, त्याच्याही थ्रू सुद्धा आम्ही नियंत्रण ठेवणार आहे. आत्तापर्यंत आम्हाला जी माहिती आयोजकांनी दिली आहे त्यानुसार तब्बल 20 वेगवेगळ्या भागातून रॅलीज आहेत त्या तातरशाह दर्गाला सकाळी जमतील आणि 10 वाजता बरोबर रॅलीला सुरुवात होईल. रॅलीच्या सर्व आयोजकांशी आम्ही समन्वयामध्ये आहोत आणि त्यासाठी त्यांना आम्ही रॅली समाप्तीची वेळ ही 4 वाजताची दिलेली आहे. मागच्या 5-6 वर्षामध्ये रॅली पार पाडत असताना, बंदोबस्त करत असताना जे अनुभव आलेले आहेत त्या दृष्टिकोनातून आपण नियोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला नगरपालिकेची भरपूर मदत झालेली आहे. आपण काही महत्त्वाच्या आणि संवेदनशील भागामध्ये बॅरिगेटिंग केलेलं आहे. काही बॅरिगेटिंगचं काम अजून पण चालू आहे, तुम्ही बघताय तिथं. या व्यतिरिक्त ज्या उंच इमारती आहेत रॅली मार्गावरच्या, त्या उंच इमारतींवर सुद्धा आम्ही आमचे निरीक्षणाकरता लोक ठेवलेले आहेत. या रॅलीमध्ये जी आम्हाला महत्त्वाची बाब गेल्या वर्षी आढळली होती आणि जी एकदम चुकीची होती, त्याबाबत आम्ही आयोजकांशी वेळोवेळी संपर्कात होतो. त्या अनुषंगानं आम्ही आता त्या बाबतीमध्ये यावर्षी धोरण स्वीकारलेलं आहे. आज रात्री संध्याकाळी 9 वाजल्यापासून रात्रभर yavatmal शहरामध्ये, सॉरी उमरखेड शहरामध्ये ज्या 7 ठिकाणांवरनं उमरखेड शहरामध्ये प्रवेश केला जातो वेगवेगळ्या भागात, त्या 7 ठिकाणी संध्याकाळपासून आज नाकाबंदी चालू होणार आहे. या नाकाबंदीमध्ये संशयित वाहनांची तपासणी, संशयित व्यक्तींची तपासणी आणि जे गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे लोक असतील, जे समाजकंटक असतील किंवा ज्यांच्यावर आमचा वॉच आहे असे लोक जर आम्हाला आढळले तर त्यांना आम्ही तात्काळ डिटेन करण्यासाठी त्या नाकाबंदीमध्ये करणार आहोत. ही नाकाबंदी जी रात्रभर चालू असणार आहे ती नाकाबंदी सकाळी त्यांची शिफ्ट बदलेल आणि सकाळी 5:30 वाजल्यापासून परत उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत त्याच ठिकाणी नाकाबंदी होईल. या व्यतिरिक्त पुसद रोड, महागाव रोड आणि किनवट हिमायतनगर रोड या रोडने येणाऱ्या नाकाबंदी या एक्स्ट्राच्या 4 नाकाबंदी आम्ही त्या साईडला लावून ठेवलेल्या आहेत. ज्यामध्ये तिथले ठाणेदार जे आहेत, पुसद ग्रामीणचे ठाणेदार, पोफाळीचे ठाणेदार, दराटीचे ठाणेदार, ढामकीचे ठाणेदार हे त्यांच्या त्यांच्या भागामध्ये सुद्धा नाकाबंदी करून ठेवणार आहेत. आमचा उद्देश एकच आहे की रॅलीमध्ये कोणताही अँटी सोशल एलिमेंट आणि कोणताही गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारा व्यक्ती ह्या रॅलीमध्ये समावेश होणार नाही. याबाबत आम्ही आयोजकांनाही पूर्वकल्पना दिलेली आहे आणि त्यांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. त्यांनी त्या बाबतीमध्ये आम्हाला सांगितलेलं आहे की रॅलीमध्ये असा कोणताही पार्श्वभूमी असणारा व्यक्ती नको. या व्यतिरिक्त ठाणेदार उमरखेड यांनी त्यांच्याकडे असणारा जो गुन्हेगारी अभिलेख आहे तो तपासून 44 लोकांना उद्याच्या रॅलीमध्ये सहभागी होण्यास मज्जाव करणारे आदेश काढलेले आहेत. त्या 44 लोकांना जे आदेश काढलेले आहेत त्या आदेशाची आम्ही आता तामिली करतोय आणि त्या 44 लोकांवर लक्ष ठेवणारी आणि ते लोक समावेश होऊ नये यासाठी आम्ही एक वेगळं पथक निर्माण केलेलं आहे की ते लोक रॅलीमध्ये येणार नाहीत. असे जर लोक ज्यांच्यावर उपविभागीय अधिकारी SDO umarkhed यांनी जे आदेश काढलेले आहेत त्यांचे तात्पुरत्या तडीपारीचे, ज्यांना ईदमध्ये येण्यापासून मज्जाव केलेले आहेत, असे जर लोक आम्हाला उद्याच्या दिवसामध्ये रॅलीमध्ये दिसले तर त्यांच्यावर आम्ही कठोर कायदेशीर कारवाई करणार आहोत. आम्ही ती सुद्धा तयारी केलेली आहे. या व्यतिरिक्त रॅलीला गालबोट लागू नये याकरता सर्व समाजातल्या व्यापारी संघटना असतील, हिंदू संघटना असतील, हिंदू बांधव असतील, रॅली मार्गावरील दोन्ही बाजूंचे रहिवासी असतील, या सगळ्यांबरोबर आमचा योग्य समन्वय आहे. सर्वांना आम्ही विश्वासात घेतलेला आहे आणि आयोजकांनी आतापर्यंत आम्हाला अतिशय मोलाची मदत केलेली आहे. गावातल्या सर्वच लोकांनी आम्हाला या बाबतीमध्ये अतिशय मोलाची मदत केलेली आहे आणि एका चांगल्या विश्वासाच्या वातावरणामध्ये आम्ही उद्याच्या रॅलीचा बंदोबस्त हा पार पाडणार आहोत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 अन्वये SP साहेबांनी या बाबतीमधले आदेश कालच पारित केलेले आहेत. DJ मध्ये लेझरला बंदी आहे. हा मागच्या वेळेचा अनुभव आम्ही लक्षात घेऊन निर्णय घेतलेला आहे आणि त्याचे आम्ही रितसर आदेश पण काढलेले आहेत. आदेश व्हायरल करून टाका लेझर बंदीचे. तिथं या व्यतिरिक्त DJ मध्ये कोणती आक्षेपार्ह गाणी वाजणार नाही, घोषणा दिल्या जाणार नाहीत, बॅनरबाजी होणार नाही, पोस्टर लावले जाणार नाहीत. या बाबतीमध्ये आयोजकांना आम्ही स्पष्ट लेखी स्वरूपात सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा त्यावर सहमती दर्शवलेली आहे.
Preview.